वैद्यकीय क्षेत्रातील देवमाणूस हरपला. साधारणपणे 2000-2001चा काळ. त्या काळात साध्या दोन खोल्यांचा कौलारू दवाखाना. एका खोलीत रुग्णांना बसायला दोन लाकडी बाकडे, दोन तीन खुर्च्या. दुसऱ्या खोलीत पेशंटची तपासणी आणि उपचार. सदैव भली मोठी रुग्णांची गर्दी. ना कसला केस पेपर, ना कुणी कंपाऊंडर. सकाळी डॉक्टर येण्यापूर्वी रुग्णांना बसण्यासाठी कुणीतरी बाहेरचा दरवाजा उघडावा. दवाखाना भरून काही पेशंट पारावर बसलेत. सर्वजण फक्त डॉक्टरांची वाट पाहतायत आणि थोड्याच वेळात दुचाकीवर हेल्मेट घालून डॉक्टरांनी यावं आणि सर्व रुग्णांचा जीव भांड्यात पडावा. गेल्या 25 वर्षाहून अधिक कालावधीत निरंतर अशीच परिस्थिती होती. सकाळी 11ला आलेले डॉक्टर दुपारी 4-5 वाजेपर्यंत पेशंट तपासणार आणि नंतर रात्री 8 वाजता परत तपासणी सुरू ते रात्री 11 वाजेपर्यंत. परंतु आज साळशिंगे आणि परिसरातील प्रत्येकाचेच फॅमिली डॉक्टर म्हणून कार्यरत असणारे, ज्यांना फक्त पाहिल्यावरच रुग्णांचा अर्धा आजार पळून जायचा, असे डॉक्टर सुनील जालिंदर माळी यांचं प्रदीर्घ आजाराने दुःखद निधन झालं. अत्यंत दुःखद अशी घटना आज घडली. संपूर्ण परिसर आज वैद्यकीय सेवेसाठी पोरका झाल्याची भावना परिसरातील लोकांच्या मनामध्ये दाटून येते. अगदी त्या काळापासून फक्त 15 रुपयात उपचार करणारे डॉक्टर आज मितीला सुद्धा फक्त 80 रुपयात संपूर्ण उपचार करत होते. परिसरातील कित्येक वयोवृद्ध व्यक्ती अगदी मोफत उपचार घेत होते. ना कुठला हिशोब, ना कुठलं खातं. अगदी 25 वर्षाहून जास्त सेवा दिल्यानंतरही त्यांचं ते बोलणं, प्रत्येक रुग्णाला दिलेला उपचार, दिलेला आधार, कोरोना संक्रमण काळात निस्वार्थ वृत्तीने न डगमगता केलेली रुग्णसेवा, हे सगळं पाहून परिसरातील लोकांच्या मनात डॉक्टरांचा विशेष अभिमान असायचा. विशेष म्हणजे डॉक्टरांना जवळच्या 10 ते 12 खेड्यातील लोकांची व्यक्तिगत माहितीसुद्धा अफाट होती. कित्येकांना नावाने ओळखणारे डॉक्टर एखादा गलाई बांधव गावी आल्यावर कधी आला दुकानाकडून अशी विचारपूस केल्यावर समोरचा व्यक्ती आश्चर्यचकित व्हायचा, कारण त्याची व डॉक्टरांची भेट 2-3 वर्षात झालेली नसायची. परंतु अद्भुत स्मरणशक्ती असलेले डॉक्टर त्यांच्या याच आपुलकीच्या बोलण्याने समोरच्याचे मन जिंकायचे. एखादा परिसरातील विद्यार्थी 10वी 12वीला चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला की हमखास डॉक्टरांचा पुढील वाटचालीस सल्ला घ्यायला जाणार. एखादी मोठी शस्त्रक्रिया करायची असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय, त्यांना रिपोर्ट दाखवल्याशिवाय पुढचा निर्णय घेतला जायचा नाही. परंतु नियतीला बहुधा हे मान्य नसावं. असं म्हणतात, चांगली माणसं देवाला प्रिय असतात आणि आज असंच घडलं.
रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा म्हणून कार्यरत असणाऱ्या डॉक्टरांनी स्वतःच्या स्वास्थ्याकडे दुर्लक्ष केलं. गेल्या 3-4 महिन्यापासून प्रदीर्घ आजाराने ते ग्रस्त होते. डॉक्टरांनी सुद्धा या आजाराला कडवी झुंज दिली, परंतु ती आज अयशस्वी ठरली आणि आज डॉक्टरांची प्राणज्योत अखेर मावळली. डॉक्टरांच्या जाण्याने वैद्यकीय क्षेत्रात निर्माण झालेली पोकळी कधीच न भरून येणारी आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो आणि त्यांच्या परिवारास या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.